श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज बनवली पांढऱ्या तिळाची वडी. तर त्यासाठी असं पांढरं तीळ एक वाटी भरून घेतलं आणि त्याच वाटीने एक वाटी किसलेला गूळ घेतला. नंतर तवा गॅसवरती तवा ठेवला. तवा जरा गरम झाला की नंतर आपण कमी गॅसवरतीच पांढरे तीळ भाजून घ्यायचे, कारण फुल गॅसवरती भाजलं तर ते एका बाजूने करपू शकतात. त्यासाठी कमी गॅस करायचा आणि त्याच्यावरतीच असं तीळ भाजून घ्यायचं. आई माझ्याकडे आली होती त्यावेळेला आईने हे पांढरे तीळ आणले होते. मग म्हटलं आता याचं काय बनवायचं, तर संक्रांत जवळ आले तर म्हटलं तिळाची वडीच बनवावी. त्यासाठी मग हे असं तिळाची वडी बनवायचं ठरवलं. तर हे तीळ कमी गॅसवरतीच भाजायचं. मग हे असं तडतड आवाज यायला लागला की ओळखायचं की हे तीळ भाजलेत म्हणून. मग इकडं वांग्याची भाजी टाकली होती बघा, ती शिजत होती तोपर्यंत म्हटलं इकडं वडी बनवावी. तर हे अनुराजचं चाललेलं खेळायचं गाडी घेऊन. तो गाडी घेऊन खेळत पण होता आणि अधूनमधून यायचा बघायला, मम्मा नक्की काय बनवत्या, मग काय करणार आहे तू.
वाजायला
मग त्याला म्हटलं तिळाची वडी. त्यानं पहिल्यांदाच ऐकलं असेल की तिळाची वडी पण बनवतात म्हणून.
लॉंग पण याचाच करायचं आणि शॉर्ट पण याचाच
मग तो म्हणत होता लवकर कर, मला पण खायचे. मग हे असं तीळ भाजून झालं होतं. ते तीळ एका ताटात काढून घेतले आणि नंतर तव्यात असा एक वाटी गूळ टाकला आणि त्याचा पाक तयार झाला पाहिजे असं
काय मागितलं माणसं.
हलवून घ्यायचा आणि कमी गॅसच ठेवायचा. आणि हे असं बघा गूळ पातळ झालाय. मग त्याच्यात हे असं भाजलेलं तीळ टाकून घ्यायचं आणि एकसारखं हलवायचं. गॅस बंद करायचा आणि पोळपाटला तेल लावून घ्यायचं, पोळपाटला आणि लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती असं ते ओतून घ्यायचं आणि एकसारखा गोळा तयार झाला की नंतर हे असं लाटण्यानं लाटून घ्यायचं. जेवढं पातळ होईल तेवढं एकसारखं लाटून घ्यायचं.
हॅलो गाईज, बघू शकता अशा प्रकारे तुम्ही घ्यायचा आहे ही कर
लाटत असताना असं पोळपाट फिरवून फिरवून लाटायचं, म्हणजे एकसारखी लाटली जाते, म्हणजे एकसारखं लाटलं जातं.
लाटून घ्यायचं आहे, असं मस्तपैकी लाटायचं आहे. आणि त्या ह्याला कशाला म्हणतात तर लाटण्याला तेल लावून घ्यायचं आहे मस्त मुलायम तेल.
तर असं जिकडं जाड वाटतंय तिकडं आपण पोळपाट फिरवायचं आणि परत असं लाटून घ्यायचं. शक्य होईल तेवढं पातळ वडी झाली पाहिजे, म्हणजे खुसखुशीत पण होते, खायला पण छान लागते.
काय
त्यासाठी असं मी लाटून घेतलं एकसारखं बघा.
जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद लावायची आहे मित्रांनो, बायकांनो.
नंतर हे असं लाटून झाल्यानंतर
अशा प्रकारे
तुम्ही याला
एका साईडला
लाटायचं इकडं अशा
तिळाचा पापड म्हणू शकता,
ठेवून
प्रकारे
तिळाची
द्यायचं.
असंच ठेवायचं आहे, बघू शकता.
बर्फी, तिळाची वडी, तिळाची चिक्की असंही म्हणू शकता. त्यासाठी हे असं पापड, तिळाचा पापड तयार झालाय. बेकरीच्या दुकानात पण छोटे छोटे पापड अशा प्रकारचे मिळतात. तर हे नंतर सुकल्यानंतर ह्या अशा वड्या पडलेत बघा. तर अशा ह्या तिळाच्या वड्या तयार झालेत, खमंग खुसखुशीत अशा तिळाच्या वड्या तुम्ही पण करून पहा. ही recipe आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.